आता पहा, हे मी मिक्सरला चहा छानपैकी लावून घेतलं, बारीक दळून घेतलं. बघा, अजिबात नाही कमी. बघा कसं आहे ते, छान दळलं गेलं, बरोबर. आता मी उकड काढण्यासाठी पाणी तेवढंच ठेवणार आहे. जेवढे मी तांदूळ घेतले एक पेला, तेवढंच मी पाणी ठेवणार आहे उकडीसाठी. जेवढे मी तांदूळ घेतले होते तेवढ्याच पेल्यात पाणी ठेवलं मी. गरम करा. हां, चवीनुसार थोडंसं मीठ टाकतो चवीनुसार. आता हे पाणी उकळलं आहे चांगल्यापैकी. आता हे मी त्याच्यात ओतून घेते आणि हे ढवळून घेते. बघा, इथे बघा कसं उकळून आलं आहे छानपैकी. अगदी असं चांगलं उकळलं पाहिजे, वाफ आली पाहिजे. आता त्याच्यावर मी झाकणं ठेवून देणार आहे दहा मिनटं. हे पातोळ्यासाठी खोबरं घेतलं खोवून आणि हे गूळ घेतलं आणि ही वेलची पूड थोडीशी. आता हे मी जरा कढईमध्ये शेकवून घेणार आहे, कारण त्याला पाणी सुटणार नाही, व्यवस्थित होणार आहे. हे बघा, असं मी आता शेकवून चांगलं घेणार आहे. चांगलं शेकेपर्यंत व्यवस्थित मंद आचेवर शेकून घ्यायचं. सर्व गूळ वितळलं पाहिजे आणि त्याचं चांगलं व्यवस्थित झालं पाहिजे. सर्व गूळ चांगलं वितळेपर्यंत चांगलं शेकून घ्यायचं. आता बघा, झालं. आता हे वितळलं गूळ. आता ह्याला पाणी सुटणार नाही पातोळ्यामध्ये घातल्यावर, म्हणून असं जरा थोडं शेकवून घ्यायचं दहा मिनटं चांगलं. वेलची टाकते, वेलची पूड थोडी.
झाला, चांगलं व्यवस्थित झालं. आता गॅस मी काढून टाकते आणि पातोळे उकडण्यासाठी पाणी ठेवते. आता ही उकड मी मळून चांगली घेते, हाताला तेल लावून, आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी चांगलं मळून घेतलं, त्याला थोडंसं तेल लावून असं छान मळलं, एकदम मऊ. हे बघा, असे गोळे पण करून घेतले मी. हे बघा, हे गोळे मी आता दाबून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हे बघा, असं मी दाबून घेतलं आहे. बघा, हे सारण मी आता भरून घेतलं आहे. आता मी हे असं दुमडून घेणार आहे आणि दाबून घेणार चारही बाजून चांगली पातोळी. ह्याला बोलतात पातोळी, बरोबर. आता हे सर्व मी करून घेते आणि उकडत ठेवते. आता झालं माझे हे बनवून. आता मी हे उकडत लावते, पातेल्यामध्ये उकडत ठेवते. आता आहे पाणी उकळलेलं आहे चांगलं. आता मी ठेवून घेते. आता झाकण लावून घेते. आता हे पंधरा मिनटं उकडले पाहिजे चांगले. झाली आता पंधरा मिनटं. आता पाहूया, मस्त उकडली, छान झाले, छान झाले, लुसलुशीत. ते आता मी काढून घेते. आता मी हे काढून घेते. छान उकडलेले आहेत बघा, कुठे फुटलेली पण नाही आहे. छान असे तांदळाची पातोळ्या झाल्या आहेत छानपैकी. बघा कसं त्याला कलर छान आलाय आणि आतलं पुरण पण दिसतंय, म्हणजे पातळ मी हे पातळ बनवलेलं आहे आणि मस्त असं उकडून आले आहे छानपैकी. आता बघा, एक पण फुटलेली नाही आहे कुठे. हे तांदूळ भिजत घालून केलेले उकडीचे पातोळ्या. आता मी हे दुसरे बनवले आहे ते मी आता उकडत लावते.
असे. आणि माझ्या गणपतीला पण छान मोदक आवडतात. मी मुद्दाम हे माझ्या गणपतीसाठी दोन मोदक केले आहेत. आता हे आता उकडून घेऊया. हे पण भांडं ही केळ्याची केळीचे पानाची डिश आहे, त्याच्यात मी आता हे पातोळ्या लावून घेते छानपैकी. बघा किती छान लावलं ना. आता असे उकडीचे मोदक केले ना तर एकदम मऊसूत राहतात व खायला पण छान लागतात. ह्या अशा पद्धतीत पातोळे जाऊ दे किंवा मोदक जाऊ दे, अशाच पद्धतीत मी दर संकष्टीला करत असते. आज नागपंचमी म्हणून मी नागपंचमीला म्हणून पातोळ्या बनवल्या आहेत. चला हे पण आता दुसरेदा ठेवलेलं ते पण पाहूया. किती बघा छान असे उकडून आले, छानपैकी झाले ना छान. बघा हे माझ्या गणपती बाप्पासाठी मोदक काढून घेतले. आणि असे उकड काढलेले पातोळे जाऊ दे, मोदक जाऊ दे, छान दोन दिवस राहतात मऊसर, कडक नाही होत, एवढे छान बनतात. चला तर मग पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा और शेअर करा.